महाराष्ट्र khokho संघटनेच्या पहिल्या विश्वचषकासाठी आंतरराष्ट्रीय तांत्रिक अधिकारी अर्थात I T O म्हणून बदलापूरचे kishorpatil यांची निवड करण्यात आली आहे. ही स्पर्धा तेरा ते एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये होणार आहे. भारतीय khokho महासंघाने अधिकृत पत्राद्वारे महाराष्ट्र संघटनेला ही माहिती कळवली आहे. kishorpatil यांच्या निवडीमुळे बदलापूरची मान उंचावलेली आहे. यासाठी राज्यातील एकूण दहा जणांची निवड झाली असून ठाणे जिल्ह्यातील kishorpatil हे एकमेव आंतरराष्ट्रीय तांत्रिक अधिकारी आहेत. सध्या ते राज क्रीडा मंडळ कुळगाव badlapur या संघाचे सचिव व प्रशिक्षक म्हणून काम पाहत आहेत. त्यांच्या निवडीची बातमी ऐकताच विविध ठिकाणाहून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
अमृता निधी गणेश बारगो बारगोडे. पहिला दिवस मी आली तेव्हा सरांनी मला खूप खूप सांगितलं, म्हणून सरांनी खूप खूप शुभेच्छा.
ना सरांनी शिकवले नाही, मला येत नाही. सरांनी शिकवले मला. खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव निधी सत्यवान जाधव. मी आमचे सर कि kishorpatil यांना अभिनंदन करते, कारण ते तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी या khokho वर्ल्ड कपमध्ये पंच म्हणून निवडलेले आहेत, म्हणून मी त्यांना खूप अभिनंदन करते. व मी आज सर्व काही त्यांच्यामुळेच आहे. माझं स्टेट व नॅशनल त्याच्या त्यांच्या पायीच झालेलं आहे. त्यांनी मला सर्व खो खोचा माहिती वगैरे दिली. पहिले मी पण यायची तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं. आता मला चार वर्ष झाली मी खेळते व सरांपायी मी इथे सगळं आहे.
मी जान्हवी पाटील. अ, मला सरांना खूप अभिनंदन करायचं आहे. सर अ, एकमेव ख- पंच म्हणून सिलेक्ट झाले ठाणे जिल्ह्यात, म्हणून अ, म- सगळे बदलापूरकर त्यांना त्यांच्यासाठी गर्व वाटतं आम्हाला की आपल्या आम्हा आमच्या बदलापूरवरून ते सिलेक्ट झाले पंच म्हणून. अ, मी इथे अ, दोन तीन वर्ष झाले खेळते. सर सर आम्हाला खूप चांगली प्रॅक्टिस घेतात. सगळे खेळाडू आपल्या आमच्या क्लबबद्दल सगळे चांगले आहेत. कोण अ, असे हे नाही त्या. Thank you.
किरण जाधव आहे. आज आमचे सर राजक्रीडा मंडळचे क्लबचे सर kishorpatil यांचे दिल्ली येथे तेरा जान तेरा ते एकोणीस जानेवारी या कालावधीत दिल्ली येथे आंतरराष्ट्रीय स्तरावर पंच म्हणून निवड झालेली आहे. त्यामुळे आम्हाला भरपूरच आनंद झालेला आहे. त्यामुळे आम्ही आमच्या सर्व अ, खेळाडूंकडून त्यांना भरभरून शुभे शुभेच्छा देतो. अ, आज त्यांच्यामुळेच आम्ही इथे आहोत. म्हणजे त्यांनी आम्हाला लहानपणापासून, म्हणजे जेव्हापासून मी स्टार्ट केलं तेव्हापासून त्यांनी आम्हाला म्हणजे बसण्यापासून ते पूर्ण khokho समजेसपर्यंत शिकवलेलं आहे. म्हणजे अ, म्हणजे जोपर्यंत आम्ही शिकत नाही तोपर्यंत त्यांनी इथे तास तास घालून आम्हाला शिकवलेलं आहे. त्यानंतर म्हणजे मी आज सुद्धा जॉब करून सुद्धा इथे प्रॅक्टिसला येते. म्हणजे इतकी आम्हाला त्या त्या गोष्टीबद्दल आवड झालेली आहे.
आज म्हणजे त्यांच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं आम्हाला कमीच आहे. सो thank you.
या खेळाकडे कशी वळाली?
आधी मला khokho म्हणून हा खेळ माहीतच नव्हता. म्हणजे इथे नंतर आधी असंच म्हणजे खेळायला सुरुवात केली मुलांनी. मग त्यानंतर मी म्हणजे मी आणि माझी बहीण असं म्हणजे फर्स्टच इथे आलो. मग त्याच्यानंतर आम्ही हळूहळू मुलींना म्हणजे माझ्या फ्रेंड्स लोकांना असं सांगत गेलो की इथे या, प्रॅक्टिस करू. म्हणजे आम्हाला काहीच माहित नव्हतं. मग त्यानंतर आम्हाला समजलं की khokho म्हणजे काय. मग त्यानंतर हळूहळू सरांनी म्हणजे भरपूर मेहनत, म्हणजे खूप फिटनेस वगैरे सगळं परफेक्ट घेऊन आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. Thank you.
माझं नाव हितिशा जितेंद्र जाधव आहे. मी मी पहिले सरांना खूप अभिनंदन करेल की ते आता वर्ल्ड कपचे कोच बनून तिकडं रेफरी बनणार आहे. आणि सरांनी मला ला मी तेव्हा अ, स- एक पहिलीपासून असेल तेव्हापासून मला शिकवलं आहे आणि आत्तापर्यंत मी एवढी शिकली सरांमुळे की मी शाळेत अ, खेळते, म्हणून मी सरांना खूप अभिनंदन करायला पाहिजे.
माझे नाव प्रांजल भूषण कोंडिलकर आहे. आत्ताच्या तेरा जानेवारीपासून ते वीस जानेवारीपर्यंत आमच्या सरांची निवड झाल्याबद्दल त्यांच्याला हार्दिक स्वागत आहे. आणि त्यांच्या ते आम्हाला खूप चांगले प्रॅक्टिस शिकवतात. त्यांच्यामुळे आज माझं स्टेट झाल्यामुळे मला खूप चांगलं वाटतंय. धन्यवाद.
तर तेरा ते एकोणीस जानेवारी या khokho आंतरराष्ट्रीय विश्वचषक खो खोचा होणार आहे. त्यात आमच्या सरांची निव पंच म्हणून निवड झाली, त्यात त्यांचे पहिले अभिनंदन मानते. जशी ताई बोलली की सर नसेल तर आम्ही नसेल, ते खूप खरंच बोलली ती. आणि प्राऊड फील होतं की आमचे सर आंतरराष्ट्रीय लेवलला पंच म्हणून यांची निवड झाली. तर त्यांचे पुन्हा एकदा मी खूप अभिनंदन करते आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
ते तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी ज्या मॅचेस आंतरराष्ट्रीय स्पर्धा होणार आहेत त्याच्यामध्ये आमचे सर kishorpatil सर यांचं पंच म्हणून निवड झाली आहे. त्या त्यासाठी त्यांना खूप खूप अभिनंदन पहिले तर. आणि सरांमुळे आमचं ग्राउंड आजपर्यंत चाल चालू आहे. जर सर नसते तर आमचं ग्राउंड कधीच बंद झालं असतं. खो खोमध्ये सरांचं खूप श्रेय आहे. सर आहेत म्हणून आम्ही आहे असं बोलायला काहीच हरकत नाही.
हा सर, काय सांगाल सरांच्या आंतरराष्ट्रीय
तेरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी या कालावधीत दिल्ली येथे होणाऱ्या खो खोचं जे वर्ल्ड कप आहे त्यासाठी आमचे संघाचे प्रशिक्षक kishorpatil यांची पंच म्हणून निवड झालेली आहे. त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
आंतरराष्ट्रीय तांत्रिक अधिकारी म्हणून महाराष्ट्र राज्यातून दहा लोकांची निवड झालेली आहे. त्यात ठाणे जिल्ह्यातून तुम्ही एकटेच आहात, नेमकं काय अधिक माहिती द्याल?
तेरा ते एकोणीस जानेवारी दिल्ली येथील इंदिरा गांधी स्टेडियमवरती पहिला विश्वचषक स्पर्धा होत आहे. त्या स्पर्धेसाठी ठाणे जिल्ह्यातून मी एकमेव अधिकारी, टेक्निकल अधिकारी म्हणून जात आहे. गेली वीस वर्ष मी अ, पंच म्हणून का काम पाहत आहे. आधी जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावरती आणि राष्ट्रीय स्तरावरती असे भरपूर स्पर्धा मी आत्तापर्यंत पंच म्हणून बघितलेले आहेत, काम पाहिलेलं आहे. अ, तसेच गेल्या वर्षी मी अल्टिमेट khokho लीग जी ओडिसा भुवनेश्वर येथे झाली, तिथे पण मी टेक्निकल अधिकारी म्हणून अ, काम पाहिलं आहे. आणि नॅशनल गेम गोवा येथे झाल्या, त्याच्यातसुद्धा मी अंपायर म्हणून काम पाहिलेलं आहे. आणि आता येणाऱ्या स्पर्धेमध्ये, विश्वचषक स्पर्धेमध्ये सुद्धा मी खूप उत्सुक आहे त्या स्पर्धेसाठी, कारण ती पहिला विश्वचषक स्पर्धा होत आहे भारतामध्ये.
सध्या हे मैदानी खेळ आहेत ते कुठेतरी ब लईच पावत चाललेले आहेत. मोबाईलच्या युगामध्ये मुलांना आणण्यासाठी काय नेमका समस्या येतात?
मुलांना आणण्यासाठी अ, प्रथमतः तर पालकांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो. आम्ही वेगळी वेगळी शिबिरं लावत असतो सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी आणि आम्ही अ, म, बऱ्याचशा कॉलेजेस, आपल्या शाळांमध्ये सुद्धा जाऊन फ्री ऑफ कॉस्ट थोडं सेमिनार घेतो मुलांसाठी की अ, तुम्ही ग्राउंडवर या, मैदानी खेळ खेळा. तर बरेचसे अ, मुख्याध्यापक वगैरे आम्हाला सपोर्टिव्हमध्ये देतात आणि मग आमचे त्या अ, स्कूलचे काय काय अ, पालक मुलं पाठवायला सुरुवात करतात ग्राउंडवरती. तर माझं सर्व पालकांना असं सांगणं आहे की अभ्यासाच्या जोडीला मुलांना खेळसुद्धा गरजेचा आहे. तुम्ही त्यांना अभ्यासाच्या बरोबरच अ, एक दोन तासासाठी तरी मैदानी खेळ खेळायला अ, पाठवायला पाहिजे.
पूर्वीचा खो-खोचा जो खेळ आहे त्यामध्ये आणि आत्तामध्ये नेमकं काय फरक आहे का?
पूर्वीचा खेळ हा मातीमध्ये खेळला जायचा आणि आत्ता जो खेळ खेळला जातो तो मॅटवर खेळला जातो. आता पहिले ब जेव्हा म्हणजे आम्ही खेळायचो किंवा आमचे जे जुने खेळाडू खेळायचे ते मातीवरती खेळत होते. त्याच्यामध्ये अ, म्हणजे आपण डाईज मारली तर ती डाईज आपण स्लिक होत होती. आता मॅटमध्ये तुम्ही डाय मारली तर जागेवरच तुम्ही स्टॉप होता, तर दुखापत पण होते, इंजरी पण आहे त्याच्यामध्ये.
आणि दुखापत होते.
तर त्या हिशोबात तुम्हाला तुमचा फिटनेस वाढवण्याची गरज आहे. अ, मातीमध्ये तुम्हाला जरी फिटनेस तुमचा कमी असेल तरी चालून जात होता, पण अ, मॅटवरती तुमची दमछाक जास्त होते त्याच्यामुळे. तर त्या हिशोबात तुम्हाला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे मॅटच्या हिशोबात.
अशा प्रकारचे मैदानी खेळ खेळत असल्यामुळे नेमका मुलांना का म्हणजे काय त्याचा फायदा होत असतो? नोकरीत असेल, इतर काही क्षेत्रात असेल असं?
हा तुम्ही चांगला प्रश्न केला, कारण पहिले जेव्हा मु खेळत होते जुने लोक किंवा आम्ही मी जरी खेळत होतो तरी पण नोकरी वगैरे काय मिळत नव्हती. एक हौस, आपलं एक शरीर तंदुरुस्त राहावं म्हणून मी आम्ही अ, खेळत होतो हौस म्हणून. परंतु आता अ, तुम्ही या याच्याकडे आपला khokho या खेळाकडे एक प्रोफेशनल म्हणून सुद्धा बघू शकता. कारण आता नुकत्याच बत्तीस खेळाडूंना शासकीय सेवेमध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू नाही, कुठलीही परीक्षा नाही, थेट सेवेमध्ये सामावून घेतलेलं आहे शासनाने. आणि दोन आपल्या बदलापूरच्या सुद्धा दोन मुली khokho खेळाडूसुद्धा त्याच्यामध्ये झा त्या सेवेमध्ये ला नोकरीत लागलेल्या आहेत. एक आणि सांगायला आनंद होतोय की त्यांना शासनाने पण नोकरी म्हणजे कुठल्या पण खात्यामध्ये न देता क्रीडा विभागातच दिलेली आहे की तुम्ही म्हणजे नोकरी पण करू शकता आणि तुम्ही खेळू पण शकता, असं त्यांना शासनाने ती मुभा दिलेली आहे. मी याच्यामध्ये अजितदादा पवार यांचं आभार मानेन. तसेच आमचे महाराष्ट्र khokho असोसिएशनचे सचिव प्राध्यापक डॉक्टर चंद्रेश जाधव सर यांनी खूप पाठपुरावा करून शासनाकडे ह्या मुलांना नोकऱ्या मिळवून दिल्या आणि त्यांचं आयुष्य आयुष्यामध्ये खूप मोठी आपण बघूया प्रगती केलेली आहे. त्याबद्दल मी चंद्रेश जाधव सरांचे सुद्धा आभार मानतो आणि आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सुद्धा आभार मानतो.
मुलांनी या खेळाकडे आकर्षित व्हावं म्हणून त्यांना काय संदेश द्याल?
मुलांनी या खेळाकडे आकर्षित होण्यासाठी माझं तर म्हणणं आता जसं मी तुम्हाला बोललो की एक प्रोफेशनल म्हणून तुम्ही बघू शकता, दुसरं तुम्हाला फिटनेससाठी तुम्ही इकडे येऊ शकता. जेव्हा मुलं एखादा मुलगा अभ्यास करतो, आता माझ्याकडे दहावीची मुलं पण येतात, कारण तुम्ही चोवीस तास अभ्यास नाही करू शकत. तुम्हाला मेंदूला कुठेतरी आपल्या मेंदूला विश्रांती द्यायला पाहिजे, आपण त्याच्यासाठी तरी इकडे येऊन खेळले पाहिजेत. दुसरं आजची जी पिढी आहे, मुलं आहेत, ती जसं तुम्ही बोलले मगाशी टी व्ही आणि याच्यामागे लागलेले आहेत, तर त्याच्यातून पण त्यांना थोडंसं आपण डायव्हर्शन इकडे करून मुलांना मैदानी खेळाकडे पाठवले तर ज निरोगी आयुष्यासाठी आणि भाव भविष्यासाठी चांगलं आहे ते.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.